काय कराली स्वयंपाकघरामध्ये? आगाऊपणा करू नको तसला. डबे काढशील, धिंगाणा करून टाकशील, मम्मी माझ्या नावानं बोंब मारल. तेव्हा का तेव्हा का आता काय आगाऊपणा करते की न काय नाही. काय करू नको रे सखू. ए सखू, हं. काय आता चहा करून पितीस काय? चाळणी काढालीस? चहा करायचाय तुला? चहा प्यायचाय? काय आगाऊपणा काय ते बघू दे. काय करावं काय नाही सखूला, नुसती आगाऊपणा करते. बिक्की खायली काय आगाऊपणा आहे का सखू? जय जय कर, जय कर, जय बाप्पा, जय जय. कुठं आहे देव? जीजी बाप्पा कुठं आहे? जीजी बाप्पा कुठं आहे सखू? कुठं आहे जीजी बाप्पा? कुठं आहे जीजी बाप्पा? चला यायले म्हणून पूर्ण घर फिरालीस का तू? हा, अरे बाबले, आले बाबले, आले बाबले, आले बाबले, आले बाबले, आले बाबले. हा हा, नखरा नखरा नखरा, सखूचा नखरा, सखूचा नखरा, सखूचा नखरा. अय लागल ती. ओय माय, फिरवाय जाऊन लागल ती. ये चल चल, ये इकडे ये, मी चालू बोल ये. दमान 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 दमान. तुझे कपडे कुठे आहेत रे? कपडे कुठे आहेत तुझे सखू? आय येड, आय येड, आय येड. हो काय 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 रे, काय सखू? आ समाधान वाटलं घर फिरून सगळं. फ्रीजला हात लावू नये, लावणं तसा शकू. कुठं चालली तिकडं? काम करायला चालली, काम करायला चालली सखू. आता काय डोक्यात विचार आला की येन काय नाही की सखूच्या. हा ती आगाऊपणा करायचा आहे. मी गोळा करतो, तू काढत जा बाहेर. हा फाड ती बिल बुक. हा फाड, फाड ती, फाडून टाक एकदा. तीन दिवसापासून सळालंय तुला, फाड.
हम्म, फाडून टाक आता एकदा. चिव चिव ये चारा खा, पाणी पे, भुर्र उडून जा. चिव चिव ये चारा खा, पाणी पे, भुर्र जा. म्हण चिव चिव म्हण. चिव चिव ये चारा खा. हे इकडे बघ, हे इकडे बघ पिलो. ए सखू, सखू इकडे बघ. हे बघ, हे बघ. काय नाद आहे की काय नाही की. बाबा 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 बाबा. धिंगाणाच धिंगाणा. सुकूचे नखरे. बाबा म्हण पिल्लू, बाबा म्हण, बाबा म्हण, बाबा बाबा म्हण, बाबा. पिल्लू. बाबा बाबा, तो का बॉल पडलाय पलंगाच्या खाली. कुठं आहे रे सुकू बॉल? कुठं आहे बॉल? बॉल कुठं आहे? बॉल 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 पलंगाखाली आहे. हो, कुठं आहे बॉल? हा तिथं आहे. ती डोक्याला लावते तसं कानाला. सकूसाठी, सकूच आहे हे, डोक्याला लावायचं कानाला. मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली पिल्लू? दीदी कुठे गेली? दीदी, दीदी कुठे गेली? काय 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 काय? बाय सकू, बाय कर, bye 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 सकू. काढू नये तसं, काढू नये. वाजू नये, इकडे ये. चल, आली का? इकडे ये. हे बघ, हे बघ, भुर्र चालू मी, भुर्र चालू. Bye bye bye.